Lakshmichya pavlanni ही मालिका थोड्याच वेळात सगळ्या प्रेक्षकांची फेवरेट झाली आहे. या मालिकेत मागील काही आठवड्यांमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत, परंतु सगळ्यात भारी ट्विस्ट म्हणजे आपण पाहतोय की कला आणि अद्वैत या दोघांमधील अंतर हे दिवसेंदिवस मिटत चाललंय. एकीकडे हे दोघे भांडत असतात, त्यांच्यामध्ये भांडणं तर नेहमीचीच झाली आहेत, परंतु आता या भांडणांमध्ये एक गोडवा तयार झालाय. दोघे एकमेकांशी भांडतात, परंतु एकमेकांची काळजीसुद्धा घेतात. आपण पाहिलं की अद्वैत रात्रभर घोरत असतो. जेव्हा कला त्याला ही गोष्ट सांगते तेव्हा अद्वैतला हे पटत नाही. मग कला त्याचा व्हिडिओ शूट करते आणि त्याला हे दाखवते. आपण रात्रभर घोरतोय हे समजल्यावर अद्वैत हा डॉक्टरांना बोलवतो आणि लवकरात लवकर आपला हा त्रास कमी झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करतो. कलाच्या काळजीमुळेच हे सगळं करतोय हे सुद्धा आपल्या लक्षात आलं आहे. एकूणच अद्वैत आणि कला हे लवकरच एकमेकांच्या प्रेमात पडतील असं वाटतंय आपल्याला. lakshmichya pavlanni या मालिकेत आता एकानंतर एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत, जेथे कला ही चांगली वागते आणि नैनाचं वागणं हे सगळ्यांनाच खटकतंय. कला ही घरातील मोठी सून आहे, ती नाटकं करते असं नैना सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु सगळेजण नैनाचंच वागणं चुकीचं आहे म्हणून तिला बोलत असतील. त्यामुळे नैना ही कलाचा बदला घेण्याचा प्रयत्न करणार आणि जेव्हा कला ही किचनमध्ये पोळ्या भाजत असेल तेव्हा ती चक्क तिचा हात भाजेल असं काहीतरी करेल. त्यामुळे कलाचा हात तर भाजणार. त्यानंतर कला ही रूममध्ये येईल, तिच्या हाताला मलम लावणारा कुणीही नसेल. अद्वैत हे पाहिल की कलाच्या बोटं भाजले आहेत आणि तो चक्क मलमऐवजी बाम तिच्या बोटांना लावणार आणि त्यामुळे कलाची बोटं आणखीनच जळू लागतील, तिला आणखीन त्रास होऊ लागेल. त्यामुळे कला आणि अद्वैतमध्ये पुन्हा एकदा भांडण होणार, परंतु अद्वैतच्या लक्षात येईल की चूक आपली आहे, त्यामुळे तो कलाला सॉरी म्हणेल आणि त्यानंतर कलाच्या बोटांना बर्फ लावून देईल, मलम लावून देईल, त्यामुळे कलाला बरं वाटेल. अद्वैत हा जितका चिडतो तितकंच तो कलाची काळजीसुद्धा घेतो हे सुद्धा कलाच्या लक्षात येईल. एकूणच अद्वैत आणि कलाचं हे नातं ज्यामध्ये भांडणं आहेत, एकमेकांवर चिडणं आहे, परंतु एकमेकांची काळजी घेणं सुद्धा आहे आणि यातूनच त्यांच्यामध्ये प्रेम उत्पन्न होईल एवढं मात्र नक्की. सरोजने कितीही प्रयत्न केले कला आणि अद्वैतला दूर ठेवण्याचे, परंतु आज न उद्या हे एकमेकांच्या प्रेमात पडल्यानंतर एकमेकांच्या जवळ येतील एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे राहुल हा नैनाला घरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतोय, त्यामुळे तो सुद्धा यशस्वी होईल आणि ज्या दिवशी नैना ही चांदेकरांच्या घरातून बाहेर जाईल त्या दिवशी कलाचा आणखीन एक त्रास नक्कीच कमी होईल आणि मग अद्वैत आणि कलाचा सुखी संसार आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. तर तुम्ही सुद्धा या दोघांचा सुखी संसार पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lakshmichya pavlanni या मालिकेच्या नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या.